सर्वधर्म समभावाच्या नावाखाली काही जिहादी मुस्लिम लोक दांडियामध्ये घुसतात आणि आपल्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लव जिहाद यासारखे प्रकार घडतात. अशा अनेक मुली लव जिहादला बळी पडून आपल्या आयुष्याची राख रांगोळी करत आहेत. किती जणांचे तरी मृतदेह फ्रीज आणि सुटकेसमध्ये सापडलेले आहेत. महाराष्ट्रात कितीतरी हिंदू मुली बेपत्ता आहेत. ज्यांना हिंदू धर्मातील मूर्तीपूजा मान्य नाही त्यांनी या दांडियामध्ये तरी कशाला यावे, असे सगळेच संशयित आहेत. त्यासाठी आम्ही सर्व दांडिया आयोजकांना आवाहन करतो की तुम्ही प्रवेशाबाहेर आधार कार्ड चेक करून कपाळाला टिळा लावूनच आत सोडावे, अन्यथा तसे न केल्यास हिंदू संघटन आपल्या स्टाईलने उत्तर देईल. ते कार्यक्रम आम्ही पोलिसांमार्फत बंद पाडू. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहाल, असे निवेदन अखिल भारतीय हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिले. यावेळी शिवराज गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओंकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र त्याची सुरुवात होत आहे. त्या सुरू नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं आयोजन त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं द हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र नऊ दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संगट संभोग करायचा आणि परत त्यांना प आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत.
जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांडियाचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्देश षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं आपण तुम तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तसं याही तु याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज सी पी साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगण्यात सांगितलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.